नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार नाही, कारण जाणून घ्या. चारचाकी नंतर आता लाडक्या बहिणींच्या नावातील त्रुटींची पडताळणी सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील निकषांनुसार लाभार्थींची पडताळणी सुरू आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे चारचाकी वाहने आहेत त्यांची सध्या पडताळणी सुरू आहे. पण आता ज्यांच्या नावात बदल, त्रुटी किंवा चुका आहेत अशा लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू आहे. याची खात्री अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन केली जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सध्या सरकारच्या तिजोरीत पैसा नाही. दुसरीकडे शासन निर्णयातील निकषांनुसार लाभार्थी महिलांची पडताळणी सुरू आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहेत त्यांची सध्या पडताळणी सुरू आहे. पण आता ज्यांच्या नावात बदल, त्रुटी किंवा चुका आहेत अशा लाडक्या बहिणी त्याच आहेत का याची खात्री केली जात आहे. त्यामुळे पडताळणी पूर्ण झाल्यावरच लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा लाभ मिळेल असे अधिकारी सांगत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी सरकारला दरमहा सरासरी 3700 कोटी रुपये प्रत्येकी 1500 रुपयांप्रमाणे द्यावे लागतात. रक्कम वाढल्यास दरमहा सुमारे 1200 कोटींचा अतिरिक्त भार तिजोरीवर पडणार आहे. राज्याच्या तिजोरीत जमा होणारा महसूल, नव्या 10 योजनांमुळे तिजोरीवर वाढलेला कर्जाचा भार पाहता लाडक्या बहिणींना जर दरमहा 2100 रुपये देणे अडचणीचे ठरू शकते, असा सल्ला नियोजन व वित्त विभागाने सरकारला दिला आहे. या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास विभागाने रक्कम वाढीचा प्रस्तावच दिलेला नाही. सध्या योजनेच्या निकषांची काटेकोर पडताळणी सुरू असल्याने ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे दिले जातील असे सांगण्यात आले आहे.
तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या या चार योजनांसाठी नाही निधी. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना अशा नव्या 10 योजना जाहीर केल्या. पण सध्या लेक लाडकी व वयोश्री योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पुरेशा प्रमाणात शासनाकडून निधी मिळाला नसल्याने या योजनांचे लाभार्थी सध्या वेटिंगवर आहेत. पडताळणी अंतिम टप्प्यात, लाभ लवकरच मिळेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील चारचाकी वाहनधारक महिलांची पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत सुरू आहे. त्यांची दैनंदिन कामे पाहून त्या पडताळणी करीत आहेत. नावात बदल किंवा त्रुटी चुका असतील त्यांचीही चौकशी केली जात आहे. 4 ते 5 प्रकारच्या याद्या शासन स्तरावर प्राप्त झाल्या असून त्यानुसार पडताळणी सुरू आहे. लाभ कधी मिळणार हे अजूनही समजलेले नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.